महादेव के स्वर से विश्व गगन को थर्राने, कदम कदम पर मिलजुल गाते, भारत माँ का मान बढ़ाने, हम पर्वत को हाथ लगाकर संजीवन कर सकते हैं,
संजीवन कर सकते हैं।
मर्या
राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जन्मदिनी निमित्ताने या ठिकाणी वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. तर कोणत्याही कार्यक्रमाची सुरुवात आपण दीप प्रज्वलन करून करत असतो. तर मी आलेल्या प्रमुख मान्यवरांना विनंती करतो का सर्व स्पर्धकांनी टाळ्या वाजवायच्या. ते हरिदास ठाकरे सर, आदर्श कॉलेज. टाळ्या वाजवा सर्वांनी.
म्हणजे नंबर काढणं आहे, परंतु प्रत्येक वक्ता इथे आलेला वक्ता जसे सहस्रेश वक्ता 10,000 एक असतो, तसं तुम्ही 10,000 लोकांमध्ये एक आहे प्रत्येक.
इयत्ता 10वी शिकत आहे. ज्या मनगटावर बल, बुद्धी आणि चातुर्य आहे तोच कर्तृत्ववान आणि अभिमुख राजा बनू शकतो असा संदेश देणाऱ्या व त्यांच्या कृतिशील कार्याचा उल्लेख भारताच्या इतिहासात सोनेरी अक्षरांनी केला जातो.
इतिहासात पानोपाने जिची गायली गाथा, इतिहासात पानोपाने जिची गायली गाथा, होळकरांची तेजस्वी ती अहिल्या माता, होळकरांची तेजस्वी ती अहिल्या माता. अंगावर पांढरे लुगडं, हातात शंकराची पिंड, करारी डोळे आणि क्रांतिकारी दृष्टिकोन आणि त्याहून जास्त मायेने ओतप्रोत भरलेले त्यांचे हृदय, अशा या अहिल्यादेवी होळकर.
बद्दल जे काही दोन शब्द सांगत आहे ते तुम्ही शांतचित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. अहिल्याबाई यांचा जन्म 31 मे 1725 मध्ये महाराष्ट्रातील चौंडी या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव मानकोजी शिंदे तर आईचे नाव सुशीलाबाई असे होते. ज्या काळात महिलांना घराबाहेर पडण्याची परवानगी नव्हती त्या काळात अहिल्याबाईंच्या वडिलांनी शिक्षणाची संधी प्राप्त करून दिली.
शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. मधुर होती जिची वाणी, अशी जन्मली तत्वज्ञानी राणी, गाजवले जिने दिशाधारी, तिच्या उत्तुंग कार्याला खरंच सीमा नाही, खरंच सीमा नाही. अहिल्याबाई होळकर एक अतिशय दानशूर व कर्तृत्ववान, धर्मपरायण व राजकर्ती होत्या. त्यांचा जन्म 31 मे 1705.
भारतातील कर्तबगार स्त्रियांपैकी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर या एक होत्या. त्यांचा जन्म 31 मे 1725 रोजी महाराष्ट्रात अहमदनगर जिल्ह्यात जामखेड तालुक्यातील चौडी नावाच्या एका छोट्याशा खेड्यात झाला.
छत्रपतींच्या रूपाने अनमोल रत्न प्रदान करणाऱ्या मा जिजाऊ आई साहेबांना वंदन स्मरण करते. मी अदिती पाटील. आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष, आदरणीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग, सुजाण देशवासी असलेले बंधू आणि भगिनींनो, आज प्रत्येक भारतीयासाठी आनंदाचा, उत्साहाचा, सन्मानाचा आणि अभिमानाचा दिवस आहे. कारण आज पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची जयंती. आज मी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्याविषयी माझे विचार व्यक्त करणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकावे ही माझी नम्र विनंती. होळकरांची सून होती बहुगुणी, शिक्षणाची ओढ होती लहानपणी. होळकरांची सून होती बहुगुणी, शिक्षणाची ओढ होती लहानपणी. गरज ओळखुनी सुखावले सर्वजनी, गरज ओळखुनी सुखावले सर्वजनी, अशी जाहली दूरदृष्टी एक मर्दानी. अशी
मंत्र, विकासाचे तंत्र वापरून अनेक भारतात महान कार्य केले. 18व्या शतकाच्या रणांगिनीने एका हातात शस्त्र व एका हातात शास्त्र घेऊन प्रजेच्या हिताचा राज्यकारभार केला. अशा पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचा जन्म 31 मे 1725 रोजी अहमदनगर जिल्ह्यातील चोंडी या गावी सुशीलाबाई व मानकोजी शिंदे या दाम्पत्यांच्या पोटी.
मराठी मातीला गर्व जिचा आहे या मराठी हृदयाला, एकच ती महाराणी अहिल्यादेवी होळकर झाली. इतिहासात अनेक राण्यांची नावे आली आणि गेली, परंतु अहिल्याबाईंचं नाव आजही महेश्वराच्या शांत नद्यांइतकं शुद्ध आणि गंगे इतकं पवित्र वाटतं. तुम्ही कल्पना करा, 18व्या शतकात पुरुष प्रधान समाज रचनेत एक स्त्री राजकारणात उतरते आणि राजकारणच नव्हे तर संपूर्ण राज्याचा कारभार कुशलतेने चालवते. त्यांची कारकीर्द युद्धाने नव्हे तर सांस्कृतिक बांधणी, न्याय, सामाजिक सुधारणांनी समृद्ध होती.
इतिहासात त्या गाजल्या. शूर अशी होती ती राणी, न्यायासाठी लढली ती मर्दानी. प्रजेचे कायम रक्षण केले ना स्वतःच्या मुलाला आक्षेपिले, महत्व दिले न्यायाला, दूर लोटले अन्यायाला. निर्माण केला होता त्यांनी सातबारा, माफ केला सर्व शेतकऱ्यांचा शेतसारा. शेतकऱ्यांवर केले त्यांनी फार उपकार. लढल्या जिद्दीने शत्रूशी, शत्रूने जेव्हा माजवला हाहाकार. आहेस तू आमची पुण्यश्लोक राजमाता, इतिहासातील पहिली राज्यकर्ता. धन्यवाद.
मी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्याविषयी माझे मनोगत व्यक्त करीत आहे. अहिल्याबाई होळकर यांचा जन्म 31 मे 1725 रोजी अहमदनगर जिल्ह्यातील चोंडी या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव सुशीलाबाई तर वडिलांचे नाव मानकोजी शिंदे असे होते. ज्या काळात महिलांना घराबाहेर पडण्याची देखील परवानगी नव्हती, त्या काळी महिलांना म्हणजे अहिल्याबाईंच्या वडिलांनी त्यांना शिक्षणाची संधी प्राप्त करून दिली.
अहिल्याबाई एक उत्तम शासक तर होत्याच, सोबत धार्मिक वृत्तीच्या होत्या. मी माझे
तुम्हा सर्वांची वक्तृत्व मी ऐकली, भाषणं ऐकली. एका विद्यार्थ्याने गीत सादर केलं, एका मुलीने छान असं इंग्रजीमध्ये वक्तृत्व केलं. तुम्हा सर्वांचं वक्तृत्व ऐकल्यानंतर मला फार असं अभिमान वाटतो की माझ्या विभागातील सर्वच विद्यार्थी हे प्रतिभावान आहेत आणि खूप सुंदररित्या तुमचं चेहऱ्यावरचं तेज पाहता मला फार आनंद होतो. आणि यापुढेही तुम्ही अशाच पद्धतीने सर्व स्पर्धेमध्ये भाग घ्याल. शाळेमध्ये कोणतीही स्पर्धा असू द्या, त्या स्पर्धेमध्ये तुम्ही भाग घ्या, कारण जेव्हा आपण छोट्या मोठ्या स्पर्धेतून भाग घेतो तेव्हा आपल्या व्यक्तित्वाचा विकास होतो, आपल्याला अनेक विषयांचं ज्ञान अवगत होतं आणि आपल्यामध्ये एक जिद्द, चिकाटी, आपण जो इंग्रजीमध्ये शब्द कॉन्फिडन्स, आणि तुम्ही स्वतः मोटिवेट होता. त्यामुळे प्रत्येक स्पर्धेत तुम्ही सहभागी झालंच पाहिजे आणि त्यामुळेच तुमचा विकास होणार आहे. अभ्यासासोबत या सर्व गोष्टींचा सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये फार वाटा मोठा असतो.
दोन शब्द बोलणार आहे, हे तुम्ही शांत चित्तेने ऐकावे ही नम्र विनंती. भारतभर पसरली कीर्ती जिची, तीर्थक्षेत्री बांधल्या धर्मशाळा. भारतभर पसरली कीर्ती जिची, तीर्थक्षेत्री बांधल्या धर्मशाळा. उदार कारुण्यमूर्ती अहिल्या माता, रयतेस लावला तिने लळा, रयतेस लावला तिने लळा.
Today, I am honored to speak on birth anniversary of Ahilyabai Holkar, a queen who inspired us with intelligence and leadership.
यांना माझा नमस्कार. माझे नाव काव्या देवदास हिलाल.
सर्व भारतवासियांना अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्ताने खूप खूप हार्दिक शुभेच्छा. रणरागिणी तू पुण्यश्लोकी, जपलास वारसा शिवरायांचा, जपलास वारसा शिवरायांचा, उतरून रणांगणी शत्रूच ताकद दाखवली तुझ्या निश्चयाचा. चूल आणि मूल समाजव्यवस्थेला झुगारून एका हातात शस्त्र आणि दुसऱ्या हातात शास्त्र घेऊन आदर्श राज्यकारभार केला. हीच ती महिला जिने सत्तेचा मंत्र वापरून विकासाचं तंत्र हे हिंदुस्थानाच्या मातेत रोवला. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Reason was he made the own sari with the idea. तिच्या मनातून ती आयडिया कोरली होती, जो रंग कोरला होता, तिला असं दाखवून द्यायचं होतं की आपण काहीतरी करू शकतो आणि तीच पिढी आताही येत आहे. The name was the Ahilya sari. ती महाग असते कारण की त्या साडीवर जो बांधकाम केला आहे तो काम अहिल्यादेवी यांनी केला आहे. Prime Minister Modiji, he said we want to inspire all the things. He honorable.
आजही आमच्या घराघरामध्ये प्रत्येक आईला, प्रत्येक स्त्रीला असं वाटतं की
शिवाजी महाराजांसारखे पुत्र आपल्या पोटी जन्माला यावे. कन्याकुमारी पासून तर काश्मीर पर्यंत आणि बंगाल पासून तर दख्खन पर्यंत भारतातील एकही नदी, एकही घाट, एकही रस्ता असा नाही ज्या रस्त्यावर त्या युगपुरुष स्त्रीने कार्य करून दाखवले नाही, बांधकाम करून दाखवले नाही. एक नाही, दोन नाही, तीन नाही, तर तब्बल 30 वर्ष लोककल्याणाचा राज्यकारभार करणाऱ्या जगाच्या इतिहासातल्या प्रथम स्त्री राज्यकारभार करणाऱ्या विश्वमाता, लोकमाता, राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांना मी विनम्र अभिवादन करते.
Today we gather here to celebrate Ahilyabai Holkar Jayanti. Ahilyabai Holkar was born on 31st May 1725 in the village named Chondi in the state of Maharashtra. Ahilyabai Holkar was great ruler and the queen of Malwa province. She was known for her dedication to her people and her ability to transform Indore into a thriving city. People
जर कोणावर सर्वात जास्त संकटे आले असतील ना, तर त्या होत्या अहिल्याबाईंवरती. त्या तर आपल्या अहिल्याबाईंच्या हयातीतच त्यांचा नवरा, सासरा, जावई, पुत्र यांचे निधन झाले होते. अशा वेळी राज्यकारभार सांभाळण्यासाठी कोणी पुरुषच उरला नाही, तर त्यांनी आपला राज्यकारभार आपण स्वतः चालवू असा निर्णय घेतला.
ज्या काळात महिलांना शिक्षण देण्याची प्रथा नव्हती, त्या काळी त्यांच्या वडिलांनी त्यांना शिक्षण मिळवून दिले.
अख्ख्या महाराष्ट्रात, अख्ख्या भारतात अनेक
गुरुकृपा विद्यामंदिर उसाटणेची विद्यार्थिनी दिव्यांशा मच्छिंद्र पाटील हिचा 90% मार्क्स मिळून प्रथम क्रमांक आलेला आहे. तिला विनंती करतो का त्यांनी पुढे यायचं आहे आणि मान्यवरांच्या हस्ते मी ताईंना, आमदार ताईंना विनंती करतो का त्यांनी या मुलीला सन्मानित करायचं आहे. मग दिव्यांशा मच्छिंद्र पाटील, प्रथम क्रमांक, गुरुकृपा विद्यामंदिर उसाटणे, 90% मार्क्स या मुलीला मिळालेले आहेत. जोरदार टाळ्या याच्यासाठी वाजवायच्या आहेत. कार्तिकी योगेश भोईर, प्रगती विद्यामंदिर पालेगाव, 91.40%. जोरदार टाळ्या वाजवायचे त्याच्यासाठी.
होती जी मुघलांनी, बाबर अशा नास्तिक लोकांनी जी पाडली होती आणि त्यांचा जीर्णोद्धार करण्यासाठी खऱ्या अर्थाने मी म्हणेन पुण्यश्लोक अहिल्याबाईंचा जन्म झाला. कारण आपण जर बघितलं असतं, तुम्ही पुस्तकं ज्ञान घेतलं असेल, परंतु या विद्यार्थ्यांपैकी जर तुम्ही काशी विश्वनाथ इथं बघितलं गेलं असाल तर अहिल्यादेवी होळकरांनी यांनी नुसतं जीर्णोद्धार नाही केला तर सर्व मंदिराच्या कलशाला सोन्याचा कलश दिलेला आहे.
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे श्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा. धन्यवाद.
सर्वांना नमस्कार. व्यासपीठावर बसलेले सर्व मान्यवर आणि मंडळ अध्यक्ष, नवीन आपले समीर दादा बोलता समीर भंडारी, आणि आज त्यांनी आज येथे जे अहिल्याबाई पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त जे स्पर्धा ठेवलेल्या आहेत त्यानिमित्ताने मला इथे बोलवलेले आहे, त्यांचे आभार मानते मी. आणि खरंच एक स्त्री ही समाजासाठी किंवा आपल्या देशासाठी काय करू शकते हे उदाहरण तर आहेतच, ज्या आपल्या कितीतरी अशा होऊन गेलेल्या आहेत, झाशीची राणी, सावित्रीबाई फुले, ज्यांना म्हणजे बोलायला असं घाबरतो आपण, म्हणून थोडं घाबरू नका, थोडं बोलायला फ्री मध्ये असं जरा मला पण सुरुवातीला खूप अवघड जायचं, पण आता थोडं थोडं सवय होत राहिली, म्हणून तुम्हालाही सवय होत राहील. आणि तुम्ही पुढे जा, खूप शिका, खूप मोठे व्हा, एवढीच तुम्हाला मी आशीर्वाद देईन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जशा अहिल्यादेवी होळकर त्यांचं काम आणि आपल्याला लाभलेल्या आपल्या कल्याण पूर्वचे आमदार, अगदी साधी राहणी आणि उच्च विचारसरणी, अगदी सामान्य माणसाला ओळख देणाऱ्या, त्यांची विचारपूस करणाऱ्या आपल्या वहिनी साहेब आमदार, की खूपच छान. की जेव्हा मागे गणेशोत्सव होता आणि तिथे ते मंदिर केलेलं होतं, आम्हाला वाटलं कुठे वाराणसी आणि काशीला आलो की काय. तर इथे आलेल्या, इथे बोललेल्या सगळ्या अहिल्यादेवी होळकरच होते असं वाटत होतं. आणि नंबर देताना पण असं वाटत होतं, मोठा गट तर असं वाटत होतं की काय करावं आता, कोणाचा नंबर येईल असं. आणि सगळ्यात जास्त म्हणजे तुमच्यापेक्षा आमची परीक्षा जास्त असते. पुढची बोला.
अगदी कमी वेळेमध्ये खूप जास्त स्पर्धक या स्पर्धेमध्ये ज्यांनी सहभाग घेतला, परंतु जरी फक्त 9 स्पर्धक हे विजयी म्हणून झाले असले तरी पण आपली उपस्थिती आणि आपला सहभाग या कार्यक्रमा म्हणजे आपण अहिल्याबाईंच्या कार्याला एक सलामी देण्यासाठी इथपर्यंत आला. आपले सगळे सहभागी जे स्पर्धक आहेत त्या सगळ्या सहभागी स्पर्धकांचा मी आभार व्यक्त करतो. आपला नंबर नाही आला तरी पण त्या मनाला वाईट वाटण्यासारखं काही नाही, कारण आपण ज्यांच्या स्पर्धेमध्ये किंवा ज्यांच्या जीवनावर बोललात तर त्यांचं जीवन म्हणजे तुमच्यासाठी खूप मोठं बक्षीस आहे. तर आपण सगळे विद्यार्थी इथे उपस्थित राहिलात आणि आपला सहभाग नोंदवलात त्याबद्दल आपले सगळ्यांचे धन्यवाद व्यक्त करतो.
सर्वांनी एकदा स्वतःसाठी टाळी वाजवा.